आपल्याला जन्म जो मिळालेला आहे, माणसाचा जन्म कशासाठी मिळालेला आहे, त्याचं उत्तर आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी माणसाचा जन्म आहे. एवढं स्मरण जर माणसाने ठेवलं तर त्याचा संसार 100% सुखी होईल. 100% म्हटलं कुठेही तिकडे मी अफवा हे केले नाही, 99% पण म्हटलेलं नाही, 99.99% असंही म्हटलं नाही, 100% सुखी होईल. फक्त एवढं स्मरणात ठेवायचं, नुसतं स्मरणात ना, की एवढं स्मरणात ठेवायचं आपला जन्म कशासाठी आहे, आनंद वाटता वाटता, आनंद देता देता आनंद घेण्यासाठी, आनंद लुटण्यासाठी आपला जन्म आहे. एवढं तुम्ही स्मरणात ठेवलं की आता आपण काय करतो आहोत इथे तुम्हाला भान येईल, नाहीतर काहीच कोणाला भान येत नाही. कळलं की नाही? कोणाला ते भान येत नाही, सगळे उदय भानू आहेत, तानाजी कोणीच नाही. सांगायचा मुद्दा असा की आपण जर ह्याचं स्मरण ठेवलं की आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी माणसाचा जन्म आहे, माझा जन्म आहे, प्रत्यक्षात मी करतो काय? बायकोला मारतो, दारू पितो, मुलांना झोडतो, शरीर प्रकृतीकडे दुर्लक्ष करतो, ऑफिसच्या कामाकडे दुर्लक्ष करतो, ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. आता मला सांगा, ज्याला हे स्मरण आहे, आनंद वाटता वाटता आनंद लुटण्यासाठी माणसाचा जन्म आहे, तो हे करील? तो हे करणार नाही. आणि गंमत अशी आहे की हा निसर्गाचा नियम आहे, की निसर्गाचा नियम की मी काल सांगितलं, हे पर्यावरण, निसर्ग, आपण, सगळं जग याचा संपूर्ण संबंध या निसर्ग नियमाशी आहे. हे निसर्गाचे जे नियम आहेत हे मानवी जीवनामध्ये डिटर्मिनिंग फॅक्टर आहे, हे आपल्याकडे ध्यानातच येत नाही. आणि आतापर्यंत कोणीही निसर्गाचे नियमाबद्दल सांगितलेलं नाही, हीच एक अडचण आहे. जर निसर्गाच्या नियमाबद्दल फार पुरातन काळापासून जर सांगितलं गेलं असतं तर आज जगाचं चित्र आगळं आणि वेगळं दिसलं असतं. पण निसर्गाचे नियम मानवी जीवनामध्ये डिटर्मिनिंग फॅक्टर आहे हे न कळल्यामुळे आम्ही परमेश्वराची कृपा संपादन करण्यासाठी नाना तऱ्हेचं कर्मकांड करतो, उपास करतो, तापास करतो, तीर्थयात्रा करतो, व्रतवैकल्य करतो, नाना तऱ्हेचं आपण कर्मकांड करतो.
नवस करतो, अभिषेक करतो, काय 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 करतो. आणि एवढं सगळं आपण जे करत असतो कशासाठी? देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी. मी कालच सांगितलं, परमेश्वर तुमच्यावर कृपाही करत नाही आणि कोप करत नाही, तुमच्या जीवनामध्ये तो ढवळाढवळ करत नाही, हे मी कालच सांगितलं. तुम्ही बघा, तुमचं जीवन तपासून बघा ना. मी काय जे सांगतो आहे तुमच्या जीवनाशी तुम्ही तपासून बघा ना. आज तुम्ही किती वर्षाचे असाल? 50 वर्षाचा तुमचा अनुभव घ्या, 70 वर्षाचा अनुभव घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्या जीवनामध्ये आपलं कर्म आणि आपण जे समजतो ती परमेश्वराची कृपा, ह्याचा संबंध काय तो तुम्ही जाणेल की परमेश्वर आपल्या जीवनामध्ये काहीच करत नसतो, आपण सर्व काही करत असतो आणि आपण जे करतो ते आपण भोगत असतो, ते बुमरँग होऊन आपल्याकडे येतं. आणि म्हणून जीवनामध्ये निसर्गाचे नियम जे आहेत हे अत्यंत निर्णायक शक्ती आहे. हे जर आपल्या लक्षात आलं तर या निसर्ग नियमांचा आणि आपल्या कर्माचा संबंध येतो. तुम्ही कर्म केलं रे केलं की निसर्गाच्या नियमांना गती मिळते, आणि निसर्गाच्या नियमाला गती मिळाली की त्या गतीतून जी निर्मिती होते तिला नियती असं म्हणतात, आणि हीच नियती तुमच्या सुखदुःखाला कारणीभूत ठरते. म्हणून नियती is man's own creation which in turn influences his life, असा जीवनविद्येचा सिद्धांत आहे. की नियती म्हणजे आम्ही आज समजतो नियती is unknown power, असं नाही. नियती ही कुठेतरी अदृश्य शक्ती आहे आणि ती आम्हाला नाचवते, हलवते, असं नाही. नियती तुम्ही निर्माण करता आणि ती नियती तुमच्या सुखाला किंवा दुःखाला कारणीभूत ठरते. म्हणून नियती शुभ नियती निर्माण करायची का अशुभ नियती निर्माण करायची? शुभ नियती निर्माण करून आपण सुखी व्हायचं का अशुभ नियती निर्माण करून आपण दुःखी व्हायचं, हे तुझ्या हातात आहे आणि म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे जे निसर्गाचे जे नियम आहेत, हे निसर्गाचे नियम आणि आपण करतो ती ॲक्शन, कर्म, याच्याशी संबंध येतो आणि आपलं जीवन घडत किंवा बिघडत असतं. गंमत अशी आहे की हे जे निसर्गाचे जे नियम आहेत, हे निसर्गाचे नियम इन्फिनिट आहे. परमेश्वर जसा इन्फिनिट आहे तसे निसर्गाचे नियम इन्फिनिट आहे. पण मानवी जीवनाशी जे संबंधित आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगेन. Action, reaction, equal and opposite, action, reaction, multiplied, magnified, as you think so you become, law of cause and effect, law of replacement, law of adjustment, law of life, law of conscious mind, law of subconscious mind.
किती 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 नियम आहेत. हे सगळे आपल्या जीवनाशी संबंधित आहे. हे सगळे आपल्या जीवनाशी संबंधित आहे. हे जे लॉ आहेत, हे जे निसर्गाचे जे नियम आहेत, ह्या निसर्गाच्या नियमाशी सुसंगत असं आपण जीवन जगायचं का विसंगत जीवन जगायचं हे तू ठरवायचं आहे. परमेश्वर तुला येऊन सांगणार नाही. परमेश्वर तुला येऊन सांगणार नाही किंवा देवळातली कुठलीही देवाची मूर्ती तुला येऊन सांगणार नाही तू हे कर किंवा हे करू नको. कुठलीही देवाची मूर्ती येऊन तुम्हाला सांगणार नाही हे कर किंवा हे करू नको. तुम्हाला सांगणारे फक्त एकच आहे, ते म्हणजे सद्गुरू. तू हे कर, हे करू नकोस, तू असं कर, तसं करू नको, हे सद्गुरू सांगते. आणि म्हणून आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की हे जे निसर्गाचे जे नियम आहेत, हे निसर्गाचे नियमच आपल्याला माहिती नाहीत. हे निसर्गाचे नियम आपल्याला माहीत नाहीत. आता गंमत अशी आहे, शासनाचे नियम, शासनाचे कायदे जर आपल्याला ठाऊक नसेल तर आपल्याला पुष्कळ वेळेला आपल्याला त्रास होतो. आणि ignorance of law is no excuse असं आपल्याला सांगितलं जातं. तसं ignorance of laws of nature is no excuse हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ते तुम्ही समजावून घ्या. हे मला माहीत नाही देवा, देव म्हणतो तुला बुद्धी कशाला दिली, तुला बुद्धी कशाला दिली, मग बाकीच्या प्राण्यांना मग का नाही दिली, तुला का बुद्धी दिली? तुला बुद्धी दिली ना, मग तू ते निसर्गाचे नियम शोधून काढ. आतापर्यंत सगळ्या सायंटिस्ट जगामध्ये जे होऊन गेले, ऋषी मुनी होऊन गेले, त्यांनी निसर्गाचे नियम शोधून काढले आणि म्हणून सायन्स नावाची गोष्ट निर्माण झाली, विज्ञान नावाची गोष्ट निर्माण झाली. किंबहुना निसर्गाचे नियम शोधून काढणं म्हणजे सायन्स. सायन्स म्हणजे काय? निसर्गाचे नियम शोधून काढणं. आणि अध्यात्म म्हणजे काय? ते निसर्गाचे नियम लक्षामध्ये घेऊन जीवनाला वळण लावणं म्हणजे अध्यात्म. It is so simple, it is so simple. निसर्गाचे जे नियम आहेत ते निसर्गाचे नियम शोधून काढणं हे सायंटिस्ट लोकांचं काम आहे, सायन्सचं काम आहे. आणि निसर्गाच्या नियमाला अनुसरून आपण आपल्या जीवनाला वळण लावणं, इष्ट वळण लावणं हे अध्यात्मामध्ये येते, परमार्थामध्ये येते. आणि म्हणून मी काल सांगितलं, विज्ञान आणि अध्यात्मज्ञान याच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेचा विरोध नाही. ते एकमेकांना पूरक आहेत, ते एकमेकांना पोषक आहेत, ते एकमेकांना सप्लिमेंटरी आहे, ते एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी आहे. एवढं जर आपण लक्षामध्ये जर ठेवलं तर निसर्गाचे नियम मला माहीत नाही असं तुम्ही जर म्हटलं तर चालणार नाही.
जळता निखारा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर माझा चुकून पाय पडला, मला क्षमा कर, निसर्ग क्षमा करत नाही. जळता निखारावर पाय ठेवला, चुकून ठेव नाही तर मुद्दाम ठेव, तू सज्जन असू दे का दुर्जन असू दे, तुझा पाय भाजणार, कारण निसर्गाचे नियम आहेत. आणि हे निसर्गाचे नियम A to Z जगातील सर्वांना सारखे लागू आहेत. निसर्ग किंवा परमेश्वर कुठल्याही परिस्थितीमध्ये स्पेशल केस करत नाही. ते मंत्रालय आहे, कळलं की नाही? निसर्गाचे नियम कधीही स्पेशल केस करत नाही हे लक्षात ठेवायचा. मग तो मंत्री असो नाहीतर संत्री असो, तो राजा असो नाहीतर रंक असो, तो गरीब असो का श्रीमंत असो, तो विद्वान असो का अडाणी असो, तो स्त्री असो का पुरुष असो, तो पोर असो का थोर असो, निसर्गाचे नियम सर्वांना सारखे लागू असतात. आणि म्हणून हे निसर्गाचे नियम समजावून घेणं आणि त्याप्रमाणे आपल्या जीवनाला इष्ट वळण लावणं याला जीवन असं म्हणतात. आता हे करायचं की न करायचं हे तू ठरव, आणि म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा आणि म्हणून निसर्गाचे नियम आपण अत्यंत महत्त्वाचे आहे ते लक्षात घेऊन, ते समजावून घेऊन त्याप्रमाणे जीवन जगणं हे महत्त्वाचं आहे.
शिल्पकार.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.